सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील, अर्थात Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत कडी कोंडा कुलूप नसलेल्या, दरवाजा नसलेल्या गावात, अर्थात शनी शिंगणापूर येथे. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे भारतातलं हे एकमेव असं गाव आहे की ज्या गावात दरवाजे नाहीत, कुलूप नाहीत, कडी कोंडा नाही. अशा शनी महाराजांच्या शनी शिंगणापूर या ठिकाणी आपण दर्शनाला आलेलो आहोत. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम.
गुरु चरणों में, गुरु चरणों में जानकी, गुरु चरणों में जानकी, ना टूटे ना टूटे माला, ना टूटे ना टूटे माला, नाम गुरु गुणगान की।
शनिदेवांच्या या मंदिरावर कुठल्याही प्रकारचे छत नसते, कळस नसतो, त्यामुळे शनी महाराजांचे दर्शन आपण खूप लांबून पण घेऊ शकतो. महाराष्ट्रातील शिंगणापूर या गावी शनी महाराजांचे हे अतिशय जागृत देवस्थान आहे.
प्रदाता गुरु चरण ही शक्ति प्रदाता, गुरु चरण ही जगत का तारन, गुरु चरण ही जगत का तारन, गुरु नाशक अज्ञान की। गुरु
मित्रांनो, साडेसातीच्या कालखंडामध्ये माणसाला खूप त्रास होतो. अशा वेळी शनिवारी शनी महाराजांचं दर्शन घेणे, तेल अर्पण करणे, उडीद अर्पण करणे, काळे किंवा निळे वस्त्र अर्पण करणे इत्यादी उपाय केले जातात.
नाम गुरु गुण।
मित्रांनो, शनी महाराजांना समर्पित असलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईप बटन अवश्य दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शनी महाराज.